नमस्कार, महाराष्ट्र पर्वमध्ये आपलं स्वागत. हिमायतनगर शहरातील नागरिकांच्या एकामागे एक समस्या आहेत, दिसूनच येत आहेत.
बंद करा, बंद.
हिमायतनगर न- समस्या स- सोडवण्यासाठी नगरपंचायत प्रशासन कुठल्याही हालचाली करताना दिसून येत आहे येत आहे. नगरपंचायत समोर आजपर्यंत या गेल्या एक दीड महिन्यामध्ये उपोषणामागे उपोषण होत आहेत, परंतु कुठल्याही उपोषणाचा शेवट हा लागत नाही आणि नागरिकांच्या काही समस्या सुटतच नाही. अशीच एक समस्या हिमायतनगर शहरातील नागरिक पाण्यासाठी ब- बसलेले आहेत, त्यांना पाणी पिण्यासाठी सुद्धा मिळत नाही असं नागरिकांचे म्हणणं आहे. प्रत्यक्ष आपण नागरिकांच्या पाण्यासंदर्भात कधीपासून आहेत, का निर्माण झाले आणि का सुटत नाहीत हे प्रत्यक्ष आपण नागरिकांकडून जाणून घेऊया. काका, आपण काय सांगाल, नागरिक समस्या आपल्याला कधी-
उपोषणकर्ता शेख फरीद सर. आज आम्ही नगरपंचायत कार्यालयासमोर चार जण जे आमचे वारकरी परिषदेचे शाखा प्रमुख बाबारावजी संभाजी शिंदे, माझे गुरु जफरलाला आणि कॉम्रेड दिगंबर काळे, आम्ही आज चार जण हिमायतनगर शहरातील सर्वात मोठा ज्वलंत प्रश्न आणि सर्वात मोठी समस्या पाणी पुरवठाची जी नळ योजना आहे ती नळ योजना दोन हजार एकोणीस मध्ये सुरू झाली, तेव्हापासून ती योजना आता दोन हजार पंचवीस इसवी सन आलं तरी सुद्धा आणखी एक थेंबही पाणी हिमायतनगर शहरामध्ये आलेलं नाही. येथील नागरिक तहानलेले आहेत, विशेषतः मिडल क्लास वर्ग आणि गरीब वर्ग पाण्या वाचून फार परेशान आहे, कारण शहरामध्ये सर्व जी बोर आहेत ती बोर आज आटलेली आहे. म्हणून आम्ही मागच्या दहा पंधरा दिवसापासून निवेदन नगर परिषद प्रशासन मंत्रालय मुंबईला पाठवले, पाणी पुरवठा मंत्र्यांना पाठवले, सन्माननीय जिल्हाधिकारी साहेबांच्या दरबारात जाऊन आम्ही निवेदन दिलं की संबंधित जो गुत्तेदार आहे या गुत्तेदारावर वरिष्ठ अधिकारी, एमजीबीचे अधिकारी यांचं कुठलंही नियंत्रण नाही आणि ही जी योजना आहे एकोणीस कोटी एकोणसाठ लाखाची, यापैकी त्या संबंधित गुत्तेदाराला पंधरा कोटी अठ्ठावीस लाख रुपयाचा निधी देण्यात आलेला आहे. हा एवढ्या मोठ्या प्रमाणात निधी दिल्यानंतरही हिमायतनगर शहरात एक पाण्याचा थेंब सुद्धा आला नाही. या दृष्टीने आम्ही हिमायतनगर शहरातील सर्वसामान्य नागरिक, आम्ही कोणत्या पक्षाचे नाही, कोणत्या पार्टीचे नाही, आम्हाला त्या पार्टीहून आणि पक्षाहून काही देणे घेणे नाही, की जे योजना शासनाचे पैसे आज नगरपंचायतच्या तिजोरीमध्ये आले आहेत, तिजोरीमध्ये पैसे असून आम्हाला जर पाणी मिळत नसेल, या दृष्टीने आम्ही सर्व सामान्य नागरिक आज नगरपंचायत समोर आमरण उपोषणासाठी बसलेलो आहोत. जोपर्यंत हिमायतनगर शहरात पाणी येणार नाही तोपर्यंत आम्ही हे उपोषण माग मागे घेणार नाही. आणि संबंधित जिल्हाधिकारी साहेबांना आमची वारंवार विनंती आहे की आपण विशेष लक्ष नगरपंचायत हिमायतनगर शहरातील नगरपंचायतवर द्यावं आणि आमचा पाणी पुरवठ्याचा जो ज्वलंत प्रश्न आहे तो प्रश्न गेल्या खूप वर्षापासूनचा प्रश्न आहे. मागच्या काळात सुद्धा ज्यावेळेस ग्रामीण भाग होता हा त्यावेळेस सुद्धा काय ते बऱ्याच
नमस्कार, महाराष्ट्र पर्वमध्ये आपलं स्वागत. हिमायतनगर शहरातील नागरिकांच्या एकामागे एक समस्या आहेत दिसूनच येत आहेत. हिमायतनगर न- समस्या स- सोडवण्यासाठी नगरपंचायत प्रशासन कुठल्याही हालचाली करताना दिसून येत आहे येत आहे. नगरपंचायत समोर आजपर्यंत या गेल्या एक दीड महिन्यामध्ये उपोषणामागे उपोषण होत आहेत, परंतु कुठल्याही उपोषणाचा शेवट हा लागत नाही आणि नागरिकांच्या काही समस्या सुटतच नाही. अशीच एक समस्या हिमायतनगर शहरातील नागरिक पाण्यासाठी ब- बसलेले आहेत, त्यांना पाणी पिण्यासाठी सुद्धा मिळत नाही असं नागरिकांचे म्हणणं आहे. प्रत्यक्ष आपण नागरिकांच्या पाण्यासंदर्भात कधीपासून आहेत, का निर्माण झाले आणि का सुटत नाहीत हे प्रत्यक्ष आपण नागरिकांकडून जाणून घेऊया. काका, आपण काय सांगाल, नागरिक समस्या आपल्याला कधी-
उपोषण करता शेख फरीद सर, आज आम्ही नगरपंचायत कार्यालयासमोर चार जण जे आमचे वारकरी परिषदेचे शाखा प्रमुख बाबारावजी संभाजी शिंदे, माझे गुरु जफरलाला आणि कॉम्रेड दिगंबर काळे, आम्ही या चार जण हिमायतनगर शहरातील सर्वात मोठा ज्वलंत प्रश्न आणि सर्वात मोठी समस्या पाणी पुरवठाची जी नळ योजना आहे ती नळ योजना दोन हजार एकोणीस मध्ये सुरू झाली. तेव्हापासून ती योजना आता दोन हजार पंचवीस इसवी सन आलं तरी सुद्धा आणखी एक थेंबही पाणी हिमायतनगर शहरामध्ये आलेलं नाही. येथील नागरिक तहानलेले आहेत, विशेषतः मिडल क्लास वर्ग आणि गरीब वर्ग पाण्या वाचून फार परेशान आहे. कारण शहरामध्ये सर्व जी बोर आहेत ती बोर आज आटलेली आहे. म्हणून आम्ही मागच्या दहा पंधरा दिवसापासून निवेदन नगर परिषद प्रशासन मंत्रालय मुंबईला पाठवले, पाणी पुरवठा मंत्र्यांना पाठवले, सन्माननीय जिल्हाधिकारी साहेबांच्या दरबारात जाऊन आम्ही निवेदन दिलं की संबंधित जो गुत्तेदार आहे या गुत्तेदारावर वरिष्ठ अधिकारी, एमजीबीचे अधिकारी यांचं कुठलंही नियंत्रण नाही आणि ही जी योजना आहे एकोणीस कोटी एकोणसाठ लाखाची, यापैकी त्या संबंधित गुत्तेदाराला पंधरा कोटी अठ्ठावीस लाख रुपयाचा निधी देण्यात आलेला आहे.
हा एवढ्या मोठ्या प्रमाणात निधी दिल्यानंतरही हिमायतनगर शहरात एक पाण्याचा थेंब सुद्धा आला नाही. या दृष्टीने आम्ही हिमायतनगर शहरातील सर्वसामान्य नागरिक, आम्ही कोणत्या पक्षाचे नाही, कोणत्या पार्टीचे नाही, आम्हाला त्या पार्टीहून आणि पक्षाहून काही देणे घेणे नाही, की जे योजना शासनाचे पैसे आज नगरपंचायतच्या तिजोरीमध्ये आले आहेत, तिजोरीमध्ये पैसे असून आम्हाला जर पाणी.
प्रथम मी शहरवासियांना हे महाशिवरात्रीची हार्दिक शुभेच्छा देतो. मी पाण्यासाठी दिवसापासून प्रयत्न करायचे आठ नऊ महिने झाले, तर या दोन हजार एकोणीस पासून काम चालू आहे आणि आज सहा महिने सहा वर्षे लोटले तरी त्या प्रगती पाण्याची काही दिसत नाही आणि याच्यावर कोणाचा वसर नाही, कोणी नगरपंचायतचे बी लोक हे करत नाही, की वरचे अधिकारी याच्यावर ध्यान देत नाही. तर भीषण पाणी टंचाई सुरू झाले झालेली आहे हिमायतनगरला. आमचे गाव शहरवासी भनभन भटकत आहे. एकोणीस कोटी रुपये शासन देऊन सुद्धा इथे पाणी भेटत नाही. हे शहरवासियांचे दुर्दैव आहे. आणि आम्हाला अजून एक आम्हाला हे वाईट वाटते की आजपर्यंत दहा वर्ष झाले तरी आमच्या गावातले जे मेन कार्यकर्ते आहेत, जे स्वतःचे नेते आहेत, हे आहेत, ते पाण्याविषयी काही बोलत नाही. हे आमच्या हिमायतनगरसाठी दुर्दैवी आहे. त्यासाठी आम्हाला वाईट वाटते. ते एकही कार्यकर्ता, मोठा लीडर, नगरसेवक काय नाही, पाण्याच्या प्रश्नाचा त्यांना कधी उल्लेखच करत नाही. दुसरंच काम सांगतात, त्या वार्डात उभं राहिलो, त्या वार्डात उभं राहिलो, हे असं करायला. ते दुर्दैवी बाबा. पाण्यासाठी पहिले प्रयत्न प्रयत्न करा, शहरात पाणी आणा, लोक परेशान असतात. आणि दोन वर्षाचा अग्रीमेंट होता तर आता सात वर्ष झाले, तर हे पाणी येईल कधी कोणी सांगतच नाही निश्चित. आणि पंधरा कोटी रुपये उचलून घेतले, आज ना उद्या, महिना धरा, दोन महिन्यात कधी येईल कोणी तारीखच सांगत नाही.
ते आपल्या कर्मचारी ते पाणी आम्हाला पाहिजे.
काम चालू आहे, लवकर होईल, लवकर होईल, आता होणार कधी? मात्र याच्या आधी एक योजना आली होती दहा पंधरा वर्षाखाली, पाणी पुरवठ्याची योजना आली आणि ते पाणी पुरवठ्याची योजना ती बी असंच हे वांद्यात गेली. वांद्यात गेली नंतर विहीर खंदायले, वावर घेतले, शेत घेतले, जोराली जोराली कोण पाणी आणायले, असं तसं म्हणले. नंतर ते योजना बी गायब झाली, पैसे बी गेले, योजना बी गेली, पाणी आला नाही. आता बी तसंच होत काय म्हणून ते शहरवासी परेशान झालेले आहे. आठ वर्ष झाले तरी आई येत नाही. अजून आठ आठ वर्ष झाले, लोक विसरून घासूनच झालं. दुसरी योजना आणावं लागेल अजून.
त्यासाठी आम्ही प्रयत्न करायलो. आम्हाला सर्व गावात शहरवासियांचे साथ आहे. ते व्यापारी संघटनेने आम्हाला पाठिंब्याचे पत्र दिलेले आहे. ते मुस्लिम कमिटीने आम्हाला पाठिंब्याचं पत्र दिलेले आहे. सर्व गावकरी सामान्य माणूस ते सर्व हे आमच्या सोबत आहे आणि याच्यामध्ये आम्ही प्रयत्न करू, आमच्या प्रयत्नाला यश यावं म्हणून तुम्ही बी सहकार्य करावे अशी आमची अपेक्षा आहे. एवढं बोलून मी
ज्या लोकप्रतिनिधींना आपण नगरपंचायतमध्ये मतदान देऊन मतदान देऊन बहुमूल्य निवडून आणून आपण नगरपंचायतच्या सत्तेवर बसवतो, त्या लोकांना ज्यावेळेस तुम्ही पाणी मागण्यासाठी गेले त्यावेळेस तुम्हाला त्यांनी पाण्यासाठी काय उत्तर दिले, त्यांनी तुम्हाला पाणी का दिलं नाही याची काही कारण सांगा.
मी तर त्यांच्या पाण्यासाठी संपर्क केलेच नाही. मला वाटतं बा हे आम्ही आपण आपलेच गावातले माणसं आहात आणि गावाची समस्या आहे, ते स्वतः काहीतरी लक्ष घालून ते प्रयत्न करून आपले विषय सोडून दिले. आम्ही त्यांना कशाला सांगा, जबाबदार त्यांना केले होते ना, मग सांगायची गरज काय त्यांना? काय काय आपले इथे गावाची गावामध्ये आपलं काय लागतं काय नाही, तुमची जबाबदारी काय आहे त्यांना समजायला पाहिजे.
पाणी पुरवठा एवढा विलंब पुरवठ्यासाठी एवढा विलंब का होतो आणि यामध्ये कारणीभूत कोण आहे आणि त्यामध्ये का मिळत नाही पाणी शहरवासियांना?
हे पाणी पुरवठा योजना एकोणीसला जे मंजुरी मिळाली आणि एवढ्या मोठ्या रकमेचे एकोणीस कोटी एकोणसाठ लाख एवढ्या मोठ्या प्रमाणातली जी रक्कम आपल्या हिमायतनगरला मिळाली आणि ती आजपर्यंत याच्यामध्ये झालेली नाही. याला एकच दोषी आहे की हिमायतनगरचं राजकारण. माझं असं मत आहे की हिमायतनगरला जे स्थापना झाली दोन हजार चौदा पासून नगरपंचायतची, त्या नगरपंचायतमध्ये सर्व जे कर्मचारी आहेत ते ग्रामपंचायतच्या आजूबाजूला आलेले कर्मचारी आणि यांचा जे बॉस राहते जो मुख्याधिकारी हा सुद्धा इथं प्रभारी म्हणून आजपर्यंत आलेला आहे. यांना जे काही इथलं नियोजन करायचं असते, गुत्तेदाराला जे दबाव टाकायचा असते, आमदार प्रतिनिधी लोकप्रतिनिधीला जे बोलायचं असते, त्याच्यामध्ये इथला आमचा मुख्याधिकारी कमी पडलेला आहे. मेन म्हणजे की हे योजना राबवत असताना जे गावातलं जे लोकांची जे महत्वाची मागणी आहे की पाणी म्हणजे जीवन, पाण्याशिवाय कोणताही व्यवहार किंवा काही होत नाही. पण आज तर त्यांनी असं पत्र दिलेलं आहे, या पत्रात त्यांनी हे पत्र आहे त्यांचं आम्हाला आश्वासनाचं. आम्ही ज्या टाइमला त्यांना निवेदन दिलं तर त्यांच्या त्यांनी असं दिलं की कोविड लागला आणि त्याच्या अडचणीमध्ये त्या म्हणजे त्या बाजू घ्यायला लागली त्या कॉन्ट्रॅक्टराची. या शिवला हे या टाइमला शरम वाटायला पाहिजे. आम्ही असं म्हणतो की पाण्याचा प्रश्न हा कणकण झालेला आहे आणि यांनी येतो सांगते आम्हाला असे उत्तर देते की लाईट भेटत नाही, या भेटत नाही, तू झकमारा तिकडे काही करा, परंतु आम्हाला पाणी या आठ दिवसात जर नाही दिलं तर तीन तारखेला गावातल्या सर्व महिला हंडा घेऊन आम्ही याच्यावरती याला घेराव टाकू. अशा पद्धतीने आम्ही इथं आज उपोषणाला बसलो. यामध्ये आमचे सर आहेत, लाला आहेत आणि शिंदे बापू आहेत आणि मी स्वतः कॉम्रेड काळे. आज आमचं एकच म्हणणं आहे की हिमायतनगरला जे जुनी नळ योजना होती ग्रामपंचायतची, ते प्रत्येकाच्या घरी तिचं कनेक्शन दिली नाही, तर तिला कोटेशन घेतलेलं आहे. पण याने नवीन जी आर काढला नवीन योजनेचा की प्रत्येकाला कोटेशन घ्या, त्या कोटेशनचे दोन हजार घ्यायला लागले तर आणि जे प्लंबर आणि गुत्तेदार असते ते सुद्धा दोन हजाराची मागणी करून ते दोन हजार घ्यायला. असं जर करून जर हिमायतनगरला जर ही योजना आली एकोणीस कोटीची, तरी हे जर पाच हजार जरी घरं आपण धरले सर, तर इथं कमीत कमी होतात वीस कोटी रुपये, म्हणजे ते वीस आणि वीस चाळीस कोटी रुपये कुठे चालले हे आमचा या शिवोला सवाल आहे. शिवोना याच्यामध्ये लक्ष घालावे आणि प्रत्येकाच्या ज्याच्याकडे पहिलं कोटेशन असेल जुन्या तर त्याला दुसरं कोटेशन देऊ नये. जे नव्याने जे एखादं प्लॉटिंग झाली त्याच्यामध्ये जर नाही देत असेल त्यांचं कोटेशन द्यावं आणि फ्रीमध्ये पाणी सगळ्याला द्यावं, अशी आमची त्यांच्याकडे मागणी आहे.
काही काही करत नाही, झालं संपलं.
समजा पंधरा ते वीस दिवसामध्ये आपल्याला पाणी समजा
सोडलाच नाही.
आपली पुढची भूमिका काय असेल?
त्याला येतं लागत नाही, त्याला परत त्याला मुंबईला जावं.
आमची पुढची तर तुम्हाला भूमी सांगितली आम्ही की आज इथं चौघ जण इथं उपोषणाला बसलो आम्ही आणि त्यांनी आम्हाला लेटर दिली की आम्ही तीन एरियामध्ये पाणी सोडू.
आपल्या इथे घरी.
तीन एरियामध्ये पाणी सोडल्याने होणार नाही, कारण गाव हे तालुका लेवलचं गाव आहे, मोठे गाव आहे आणि यामध्ये लोकांना पाण्याचा फार मोठा आताच बघतो आम्ही एखाद्या बोरवर जर पाणी असेल तर तिथं दहा दहा जणांच्या भांडण लागायला लागले, बाया एकूण एकीचे केस धरून घ्यायला लागले आता. आणि हे जर व्हायचं नसेल तर प्रत्येक घरोघरी पाणी अगोदर गेलं पाहिजे, प्रत्येकाच्या घरी स्वच्छ आणि निर्मळ पाणी गेलं पाहिजे. कारण या नदीचे पाणी आलेलं आता हे पाणी सदोष नसते, पाणी हे घाण असते, गाळ असते, याच्यामध्ये बिमाऱ्या वाढल्या तर याला आम्ही या शिवना धरू.
आज चौघं बसले, उद्या चाळीस जण बसतात.
आणि तुम्ही प्रश्न विचारला होता की तुम्ही काय करणार, तर आम्ही सगळ्याच्या वतीने तुम्हाला सांगतो की येत्या तीन तारखेला तीन मार्चला टोटल हंडा आणि कुदळ घेऊन लोकांना कामं द्या आणि पाणी द्या, म्हणून आम्ही या शिवला घेराव टाकणार आहोत.
हिमायतनगर शहराला दोन हजार एकोणीस पासून नवीन पाणी पुरवठा योजना लागू करण्यात आली आणि त्याचं काम सुद्धा सुरू करण्यात आलं.
उपोषणकर्त्याचं नाव घे.
काम सुरू करण्यात आले, परंतु आज दोन हजार पंचवीस चा कार्यकाळ उजाडला, परंतु येथील हिमायतनगर शहरवासियांना पाण्याचा थेंब सुद्धा मिळाला नाही. यासाठी येथील नागरिकांनी पाणी मिळावं यासाठी मंत्रालयापर्यंत धाव घेतली, परंतु आजपर्यंत पाण्याचा थेंबही येथील नागरिकांना मिळाला नाही. पा या पाणी का मिळालं नाही हा मोठा प्रश्न असताना आता उन्हाळ्याचे दिवस लागलेले आहेत. प्रत्येक हिमायतनगर शहरात नाही तर हिमायतनगर तालुक्याला सुद्धा पाण्याच्या भीषण टंचाईला सामोरं जावं लागते.
परंतु तसे असताना येथील लोकप्रतिनिधी असो किंवा प्रशासकीय अधिकारी, येथील मी पाणी टंचाई सोडवण्यासाठी कोणी समोर येत नाही. येथील प्रत्यक्ष नागरिकांनाच रस्त्यावर उतरून उतरून आपली समस्या मागण्यासाठी प्रशासनासमोर, लोकप्रतिनिधीसमोर हात जोडावे लागत आहे. तरी सुद्धा यांच्याकडे कोणी लक्ष देत नाही. परंतु असे असताना नागरिक आपलं म्हणणं कोणी ऐकून घेत नसता नसल्यामुळे त्यांनी प्रत्यक्ष आज पंचवीस रोजी उपोषण करते जफर मोहम्मद खान जफर मोहम्मद खान बाबुराव संभाजी शिंदे, शेख हनीफ शेख बाबू आणि दिगंबर काळे यांनी प्रत्यक्ष नगरपंचायत समोर आम्हाला हक्काचं पाणी मिळावं यासाठी अमर उपोषणाला बसलेले आहेत. नगरपंचायतचे सीओ म्हणतात की आम्हाला सहकार्य करा, आम्ही तुम्हाला तात्पुरत्या पाण्याची सुविधा करतो. परंतु नागरिकांचं असं मत आहे की तात्पुरत्या कोरड्या विहिरीमध्ये पाणी सोडून ते समस्या सुटणार नाही, मिटणार नाही, तर या शहराला पाणी सुरळीत पाणी पुरवठा देण्यात यावा अशी उपोषणकर्त्या नागरिकांची मागणी आहे. यापुढे लोकप्रतिनिधी त्यांच्या प्रश्नाकडे लक्ष देतात का आणि त्यांचा पाण्याचा प्रश्न सोडतात का, हा ज्वलंत प्रश्न समोर आहे. महाराष्ट्र पर्व लाईव्ह साठी गाव गाडगाड सोबत कॅमेरामॅन विजय वाटोरे, हिमायतनगर.